तर हाय सर्वांना शुभ सकाळ. तर मी बघा आले आमच्या नंदाच्या गावाला, धामणगाव येथे. तर ह्यांचं मी सोयाबीन बघण्यासाठी आले बरं का रानामध्ये. तर चला तुम्हाला मी दाखवते सोयाबीनची उंची ते. सोयाबीन खरंच मी पहिल्यांदा अशी ह्याची वाढ बघितली. तर ह्याला कळ्या फुलं तर किती सेटिंग आहे त्या बघा नुसतं मित्रांनो. तर इकडं पूर्ण सोयाबीनची शेती पिकली जाते बरं का. इकडं सोयाबीन सगळीकडं असते, पूर्ण सोयाबीन आहे बघा इकडं. तर कुठं पण बघा तुम्ही सगळं सोयाबीन दिसेल तुम्हाला असं आहे का. पूर्ण यांचं 5-6 एकर रान आहे, तर पूर्ण सोयाबीनच आहे. तिकडं आहे ती जरा पाण्यामुळे गेले बरं का. तर बघा सोयाबीनची शेती कशी आहे यांची कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता आपल्याला जायचं आहे घरला, गावाकडे चालले मी. म्हणलं जाता जाता एक व्हिडिओ घेऊन जावा म्हणलं ह्यांच्या रानातला, म्हणून आलते. तर तिकडं आमच्या नंदवे शर्ड ही बाहेर काढते ती, तेव्हा तिकडे शर्ड आहे ती त्यांचा तिकडं कोटा हे आहे. त्यामुळं तर मी म्हणलं एक व्हिडिओ करून येते म्हणलं. मी इथं सोयाबीनमध्ये बसले आहे, तर का माझ्या उंची एवढं सोयाबीन आहे का मी बसले तर आहे का सोयाबीन किती उंच आहे आहे का. मी बुजले बरं का सोयाबीनमध्ये, माझ्या उंची एवढं दिसतंय नाही. कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर चला बाय. आपल्याला आता निघायचं बरं का. मी चालले आता गावाकडं अनगरला. तर ही सोयाबीनची शेती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा बरं का. व्हिडिओ बघत जा, व्हिडिओला व्ह्यूज आले तर व्हिडिओ तुम्ही बघितले तर आम्हाला काढ वाटते ते. तर बघा आमच्या नंदाच्या इथं हितामध्ये त्यांच्या सासऱ्यांची आणि इथं बघा फुलं किती छान आले ते झाडाला. इथं गुलाबाची पण आहे ती मी तुम्हाला दाखवते. गुलाबाला गुलाब किती छान लागले ते बरं का. हो का तुमचे भाऊ मला एक गुलाब घेऊन जा, मी पण लावले डोक्यात. हो का. तर इथं आहे आंबा, कढीपत्ता आहे बरं का. हे का आणि इथं आहे ते लिंब, झाडं लिंब पण लागले त्या जनावरांच्या गोट्यात जाण्यासाठी असं गेट हे आहे बरं का. तर मी चला तुम्हाला दाखवते त्यांचे जनावर. आता आहे का काही तर शर्ड पण आहे ती शर्ड लागली वरडायला. इथं ह्यांच्या ट्रॅक्टर पण आहे बरं का. तर बघा इथं तसल्या झेबरी म्हशी कसल्या असतात तसल्या मोठ्या म्हशी इथे बरं का ह्यांच्यात.
तर चला, आपल्याला जायचं आहे आता गावाकडं. तर व्हिडिओ इथंच संपवते. बाय सर्वांना. राहिले ह्यांच्यात आहे खाव्याची भट्टी वगैरे आहे बरं का, मी तुम्हाला दाखवते. यांनी आता इथं खावा ताजा काढलेला ठेवला बरं का. आपण जाळीतनंच बघू आता. मशीन आहे तर हे ह्याला लाकडावर चालते बरं का. ह्याच्यात जळण घालते ती.